नमस्कार, मराठी फार्मसी या यूट्यूब चॅनलमध्ये मी आशा, तुमची फार्मासिस्ट, पुन्हा एकदा सर्वांचे आरोग्यदायी स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपण लोपेरामाईड या अतिसारासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधाबद्दल माहिती घेणार आहोत. लोपेरामाईड हे एक अँटी डायरियल एजंट आहे, जे आपल्या आतड्यांची हालचाल कमी करते, तसेच आपल्या पोटामधील पाणी आणि इलेक्ट्रोलाइटचा फ्लो कमी करते आणि त्यामुळे मल घट्ट होण्यासाठी मदत होते आणि अशा रीतीने आपल्याला अतिसारापासून आराम देते. लोपेरामाईड हे आपल्याला tablet, capsule, soft gelatin capsule, suspension, syrup, caplet इत्यादी अनेक डोसेज फॉर्ममध्ये उपलब्ध होते. Imotil, Immodium, Roko, Loramide, Lopamide इत्यादी अनेक ब्रँड नावाने आपल्याला लोपेरामाईड मार्केटमध्ये उपलब्ध होते. लोपेरामाईड हे आपल्याला विदाऊट प्रिस्क्रिप्शन देखील मेडिकल शॉपमध्ये मिळू शकते, पण ज्यांना हृदयाविषयक समस्या आहेत किंवा ज्यांची हृदयाविषयीची काही औषधं चालू आहेत अशा लोकांनी मात्र डॉक्टरच्या सल्ल्यानेच हे औषध घेतलेले कधीही चांगले. लोपेरामाईड हे कमी प्रमाणात असणारा diarrhea किंवा अतिसारवर उपचार करण्यासाठी वापरले जाते. दूषित अन्न आणि दूषित पाणी यांच्यामुळे होणारा diarrhea असो किंवा जीवाणू आणि विषाणू यांच्या संसर्गामुळे होणारा diarrhea असो, याच्यावर उपचार करण्यासाठी लोपेरामाईड वापरले जाते. आजाराची तीव्रता आणि रुग्णाचे वय यानुसार 1 मिलीग्रॅम, 2 मिलीग्रॅम, 4 मिलीग्रॅम किंवा 16 मिलीग्रॅम पर डे या प्रमाणात हे औषध दिले जाते. 2 वर्षाखालील मुलांना हे औषध अजिबात दिले जात नाही. तसेच 2 ते 5 वर्षाखालील मुलांना औषध देण्यासाठी डॉक्टरचा सल्ला घेणे खूप गरजेचे असते. लोपेरामाईड हे औषध तुम्हाला कधी घ्यायचे नाही? 1, जर तुम्हाला ह्या औषधाची ॲलर्जी असेल. 2, जर तुम्हाला काही हृदयरोग असेल आणि त्याच्या संदर्भात काही औषधं चालू असतील. 3, जर तुमच्या रक्तामध्ये पोटॅशियमची मात्रा कमी असेल. 4, जर तुम्ही ॲमिओड्रॉन, मिथिओड्रॉन, क्युनिडिन, मॉक्सिफ्लोक्सॅसिन यासारखी काही औषधे घेत असाल. 5, जर तुम्ही cancer, depression, malaria, HIV याविषयी काही ट्रीटमेंट घेत असाल किंवा याविषयीची तुमची काही औषधे चालू असतील. 6, जर तुम्ही गर्भवती असाल किंवा गर्भवती होण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्ही अशा परिस्थितीमध्ये लोपेरामाईड अजिबात घ्यायचे नाही. लोपेरामाईड औषध घेण्यापूर्वी तुम्हाला कोणती काळजी घेतली पाहिजे? 1, जर तुम्हाला या औषधाची ॲलर्जी असेल, तुम्ही इतर कोणती औषधे घेत असाल, तुम्ही गर्भवती असाल किंवा तुम्ही स्तनपान करत असाल तर याची कल्पना तुम्ही फार्मासिस्ट किंवा डॉक्टरना नक्की दिली पाहिजे. दुसरं, जर तुमच्या मलामध्ये रक्त जात असेल किंवा तुमचा मल किंवा संडास काळ्या कलरचा असेल, तर तुम्हाला खूप ताप असेल आणि जर अतिसाराशिवाय तुमच्या ओटीपोटात खूप जास्त दुखत असेल तर अशा वेळी तुम्ही डॉक्टरना नक्की त्याची कल्पना द्या, कारण अशा वेळी तुम्हाला लोपेरामाईड घेता येणार नाही किंवा डॉक्टर ते तुम्हाला प्रिस्क्राईब करणार नाहीत. आणि तिसरं म्हणजे जर तुम्हाला अल्सरेटिव्ह कोलायटिस यासारखे काही आतड्याचे आजार असतील किंवा एड्स, लिव्हर डिसीज हे काही आजार असतील किंवा होऊन गेले असतील तर ह्याची पण कल्पना तुम्ही डॉक्टरांना किंवा फार्मासिस्टना नक्की द्या. लोपेरामाइड घेतल्यानंतर कोणती काळजी घ्यायची? सर्वात महत्त्वाचे म्हणजे या औषधाचा ओव्हरडोस किंवा जास्तीची मात्रा घेतली जाणार नाही याची पूर्णतः काळजी घ्या, कारण या औषधाची रक्तामधील पातळी जेव्हा वाढते तेव्हा हे औषध थेट हृदयावर परिणाम करते आणि त्यामुळे हार्ट अटॅक येणे किंवा हृदय बंद पडणे यासारखे परिणाम होऊ शकतात. दुसरं म्हणजे हे औषध घेतल्यानंतर भरपूर पाणी प्यायचे आणि आपल्या शरीरातील पाण्याची पातळी मेंटेन करायची. आणि तिसरं म्हणजे लोपेरामाइडमुळे चक्कर येणे, थकवा येणे किंवा झोप येणे असे प्रकार होऊ शकतात. त्यामुळे वाहन चालवणे किंवा अवजड कामं करणे किंवा मशीन चालवणे हे शक्यतो टाळायचे. मळमळ, थकवा, झोप येणे, पोटात कळ येणे, बद्धकोष्ठता हे काही लोपेरामाइडचे साईड इफेक्ट्स किंवा दुष्परिणाम आहेत. जर तुम्हाला मलामध्ये रक्त दिसत असेल, पोटदुखी असेल, अतिसार जास्त वाढला असेल, हृदयाचे ठोके वाढले असतील किंवा छातीत दुखत असेल, श्वास घेण्यास त्रास होत असेल तर अशा वेळेला तुम्ही डॉक्टरना तातडीने भेटले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे लोपेरामाइड हे अतिसारासाठी किंवा diarrhea साठी OTC product म्हणून सर्रास वापरले जाणारे एक ड्रग आहे. पण याची जास्तीची मात्रा घेतल्यास किंवा याचे प्रमाण जास्त झाल्यास याचा परिणाम थेट हृदयावर होतो आणि हार्ट अटॅक किंवा हृदय बंद पडणे असे परिणाम दिसून येतात. त्यामुळे हे औषध घेताना शक्यतो खूप काळजी घ्या आणि शक्य असेल तेव्हा डॉक्टरच्या सल्ल्यानेच हे औषध घ्या. या भागामध्ये इतकेच, पण लक्षात ठेवा, कोणतेही औषध घेण्यापूर्वी, बदलण्यापूर्वी किंवा मध्येच बंद करण्यापूर्वी डॉक्टरचा किंवा फार्मासिस्टचा सल्ला नक्की घ्या. माझे व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही ज्यांची ज्यांची काळजी घेता अशा सर्वांना नक्की शेअर करा. परत भेटू नवीन भागामध्ये नवीन औषधासोबत. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा.